नमस्कार मैत्रिणींनो, Niha ki Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खमंग खुसखुशीत कोबीची वडी. चला तर मग रेसिपीला फटाफट सुरुवात करूया. इथे मी साधारण अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. तो आता आपण कट करून घेऊया. बारीक खिसणीने सर्व कोबी व्यवस्थितपणे खिसून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे कोबी आपला व्यवस्थितपणे किसून झालेला आहे. अतिशय बारीक आणि छान कोबी खिसून झालेला आहे. आता एका खलबत्त्यामध्ये साधारण 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहेत, हाफ इंच आलं घेतलं आहे आणि 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचे आहे. मिश्रण जास्तही बारीक करायचे नाहीये, थोडे दरदरीत ठेवायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित कुटून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता बाउलमध्ये किसलेला कोबी काढून घेतला आहे. त्यात वाटलेले मिश्रण घालायचे आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे बेसन घालायचे आहे. बेसन जसे लागेल तसे घालावे आणि चवीपुरते मीठ घालायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. पाण्याचा वापर अजिबात करू नये, कारण मीठ आणि कोबीला जे पाणी आहे ते पुरेसे आहे एक डो बनवण्यासाठी. आणि इथे आपल्याला एक टाईट डो बनवायचा आहे, घट्ट डो बनवायचा आहे, त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करू नये. हे पहा, व्यवस्थितपणे इथे एक डो तयार झालेला आहे. आता या डोचे आपल्याला रोल्स करून घ्यायचे आहेत. साधारण एवढ्या डोमध्ये 3 रोल्स व्यवस्थितपणे होतील. हे पहा, अशा प्रकारे.
हे पहा, अशा प्रकारे आपल्याला अजून 2 रोल्स करून घ्यायचे आहेत. आता हे रोल्स आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक स्टीमर घेतलेला आहे आणि स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घातले आहे आणि वरचे भांडे तेल लावून व्यवस्थितपणे ग्रीस करून घेतले आहे. आता हे जे रोल्स आहेत हे आपल्याला स्टीमरमध्ये ठेवायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे तिन्ही पण रोल मी स्टीमरमध्ये ठेवत आहे आणि साधारण 15 मिनटं आपल्याला हे रोल्स वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे. आता रोल्स आतूनपणे शिजले आहेत की नाही हे पाहण्यासाठी इथे मी एक फोर्क घेतला आहे. हे पहा, फोर्कला अजिबात मिश्रण लागत नाहीये, याचा अर्थ आपले रोल्स व्यवस्थितपणे आतून शिजले आहेत, परफेक्टली शिजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये तिन्ही रोल आपण व्यवस्थितपणे काढून घेऊया आणि साधारण 30 मिनिटासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. रोल्स फ्रीजमध्ये ठेवल्याने ते व्यवस्थितपणे सेटल होतील आणि आपल्याला त्याच्या वड्या करायला सोपं जाईल. हे पहा, अशा प्रकारे मी आता याच्या वड्या कापून घेत आहे. वड्या जास्त पातळ कापू नये, थोड्या जाडसर ठेवाव्यात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वड्या करून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वड्या आता करून घेत आहे. हे पहा, आपल्या वड्या आता तयार झालेल्या आहेत. आता एका पॅनमध्ये थोडेसे तेल घालून घेऊया आणि सर्व वड्या शॅलो फ्राय करून घेऊया. तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्रायमध्ये कोबी जास्त तेल शोषून घेतो, म्हणून मी इथे शॅलो फ्राय करत आहे. अशा प्रकारे सर्व वड्या व्यवस्थितपणे पॅनमध्ये घालून ठेवा आणि दोन्ही साईडनी व्यवस्थितपणे खरपूस भाजून घेऊया.
हे पहा, वड्या दोन्ही बाजूंनी व्यवस्थितपणे खरपूस आणि खमंग भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर वड्या भाजायच्या नाही आहेत, नाहीतर वड्या करपू शकतात. हे पहा, इथे आपल्या या वड्या तयार झाल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.